हितगुज करावं या हेतूने जे पत्रकार परिषद आयोजित केली, याला उपस्थित असलेले माझ्या विजयाचे एक महत्त्वाचे शिल्पकार अलिबाग मुरुड रोह्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी, माझे निवडणूक प्रतिनिधी हर्षल पाटील, आमदार अनिकेत, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष अमित नाईक, आमचे तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष, माझे जिल्ह्याचे सरचिटणीस, आपण सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचं मी सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 4 तारखेला अलिबागला मतमोजणीच्या दिवशी आपली भेट झाली, परंतु ती अतिशय थोडी घाई गर्दीत स्वाभाविकच निवडणुकीचा निकाल लागला असल्यामुळे संबंध जिल्ह्यातील उत्स्फूर्तपणाचं वातावरण त्या ठिकाणी असल्यामुळे फारसा संवाद करता आला नाही. आज सुरुवातीलाच आपल्यामार्फत रायगड रत्नागिरी मतदारसंघातील जनतेचे मी मनापासून आभार मानतो. शिवसेनाचे नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, भाजपचे नेते उपमुख्यमंत्री devendra fadanvis, आदरणीय अजितदादा आणि पक्षाचे तिन्ही पक्षाचे मनसेचे raj thakare, RPIचे आठवले, या सर्वांचे सुद्धा मी सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला कल्पना आहे की आजची यावेळची निवडणूक ही अतिशय अटीतटीची, चुरशीची, अशाच पद्धतीचं असंच वातावरण संबंध आपल्या मतदारसंघामध्ये तरी निर्माण केलं गेलं होतं. shivsena, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष निकालाच्या नंतर आज पहिल्यांदाच आभार दौऱ्याच्या निमित्ताने जिल्ह्याच्या मुख्यालयाला आलो असताना आपल्या सर्वांची हितगुज करावं या हेतूने जे पत्रकार परिषद आयोजित केली, याला उपस्थित असलेले माझ्या विजयाचे एक महत्त्वाचे शिल्पकार अलिबाग मुरुड रोह्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी, माझे निवडणूक प्रतिनिधी हर्षल पाटील, आमदार अनिकेत, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष अमित नाईक, आमचे तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष, माझे जिल्ह्याचे सरचिटणीस, आपण सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचं मी सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो.
4 तारखेला अलिबागला मतमोजणीच्या दिवशी आपली भेट झाली, परंतु ती अतिशय थोडी घाई गर्दीत स्वाभाविकच निवडणुकीचा निकाल लागला असल्यामुळे संबंध जिल्ह्यातील उत्स्फूर्तपणाचं वातावरण त्या ठिकाणी असल्यामुळे फारसा संवाद करता आला नाही. आज सुरुवातीलाच आपल्यामार्फत रायगड रत्नागिरी मतदारसंघातील जनतेचे मी मनापासून आभार मानतो. शिवसेनाचे नेते राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, भाजपचे नेते उपमुख्यमंत्री devendra fadanvis, आदरणीय अजितदादा आणि पक्षाचे तिन्ही पक्षाचे मनसेचे राजसाहेब ठाकरे, RPIचे आठवले या सर्वांचे सुद्धा मी सुरुवातीलाच मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला कल्पना आहे की आजची यावेळची निवडणूक ही अतिशय अटीतटीची, चुरशीची, अशाच पद्धतीचं असंच वातावरण संबंध आपल्या मतदारसंघामध्ये तरी निर्माण केलं गेलं होतं. shivsena, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी congress पक्ष पहिल्यांदाच एकत्रितपणाने निवडणुका लढत आहेत. त्याच्यामुळे आमच्या सामंजस्य राहील की नाही, जुने काही एकमेकाच्या विरोधामध्ये राजकीयदृष्ट्या आम्ही लढलेले होतो, त्याचा काही परिणाम त्या ठिकाणी होईल आणि त्या परिणामाचा फायदा समोरच्यांच्या 2 लाखाच्या विजयात मोठ्या प्रमाणात होईल, असं एक भ्रामकतेचं वातावरण त्या कालावधीमध्ये सतत पसरवण्याचा प्रयत्न केला गेला. उमेदवारी घोषित केल्यावर मुख्यमंत्र्यांच्याच अध्यक्षतेखाली बैठक झाली वर्षा बंगल्यावर. त्यावेळेला भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ दळवी, योगेश कदम त्यांचे सर्व संघटनेचे प्रमुख पदाधिकारी आमची बैठक झाली आणि त्याच बैठकीमध्ये खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा होऊन पूर्ण ताकद शिवसेनेची पाठीमागे उभं राहील असं स्वच्छ करण्यात आलं. devendra fadanvis यांच्या आणि चंद्रशेखर बावनकुळेंच्या उपस्थितीत भाजपच्या सुद्धा संबंध नेत्यांची बैठक झाली आणि त्याप्रमाणे त्याची सुरुवात झाली. आज मला प्रामुख्याने रामदासभाई कदम, भरतशेठ गोगावले, महेंद्रशेठ दळवी, योगेश कदम आणि शिवसेनेचे सगळे पदाधिकारी यांचे मनापासून आभार मानायचे आहेत की या सगळ्या इतके वर्षाच्या वैचारिक संघर्षाचा कुठलाही लवलेश मनामध्ये न ठेवता, कुठलं किल्मिष मनामध्ये न ठेवता निवडणुकीची प्रभावीपणाने यंत्रणा राबवली. भारतीय जनता पक्षाकडून सुद्धा जसं पालकमंत्री उदय सामंतांचं सहकार्य मिळालं, तसं नामदार रवींद्र चव्हाण, रविशेठ पाटील, धैर्यशील पाटील, सतीश धारप, डॉक्टर विनय नातू, केदार साठे अशा त्यांच्याही सर्व सहकाऱ्यांनी पूर्णपणाची ताकद निवडणुकीच्या माध्यमातून त्या ठिकाणी दाखवली. राष्ट्रवादी congress पक्ष स्वाभाविकपणाने ज्याचं नेतृत्व मी करतोय त्या पक्षाची भूमिका राहिलीच, पण मग अखेरच्या टप्प्यामध्ये मनसेचा पाठिंबा मिळाला, त्या सर्वांनी सुद्धा त्या ठिकाणी निश्चितपणाने केला. एक आपण पाहिलं की या निवडणुकीच्यामध्ये लोकसभेची निवडणूक असं वातावरण अनेक वेळेला फिरताना न बघता स्थानिक पातळीवरची चर्चा मोठ्या प्रमाणावरती करण्यात आली. संविधान हटवलं जाणार अशा पद्धतीचं एक नॅरेटिव्ह सेट करण्यामध्ये आलं. ते दुरुस्त करण्यामध्ये आम्ही महायुती म्हणून सगळेजण अपयशी ठरलो. त्याच्यामुळे माननीय पंतप्रधान मोदी साहेब, अमित भाई, JP Nadda, Shinde साहेब, फडणवीस साहेब, अजितदादा वारंवार बोलत आले, मी स्वतः बोलत आलो की अशा पद्धतीचा कुठलाही विचार संविधानाच्या बाबतीमध्ये नाही. पण तरीसुद्धा अनुसूचित जाती जमाती या सबंध वर्गांच्यामध्ये म्हणजे आदिवासी बांधवांसहित या पद्धतीच्या भावना इतक्या खोलवर रुजल्या गेल्या की ते दुरुस्त करण्यामध्ये आम्हाला यश मिळू शकलं नाही. अल्पसंख्याक समाजामध्ये सुद्धा एक तऱ्हेचं वातावरण तयार करण्यात आलं आणि ते तयार करण्यामध्ये विरोधकांनी जी एकदम खालच्या स्तरावरची जी काही पातळी त्या ठिकाणी गाठली, मोरब्याच्या सभेतली भाषणं, जितेंद्र आव्हाड, भाई जयंत पाटील, सुषमा अंधारे या सर्वांची पवारसाहेबांच्या उपस्थितीतली भाषणं ही कळत न कळत धार्मिक तेढ निर्माण करण्यासारखीच भाषणं त्या ठिकाणी होती. तेही वातावरण दुरुस्त करण्यामध्ये काय फारसं यश आम्हा मंडळींना आलं असेल असं काय मला वाटत नाही, कारण मी असेल, महेंद्र दळवी असतील, भरत गोगावले असतील, रवी पाटील असतील, आमच्या सर्वांचीच भूमिका नेहमी सेक्युलरिझमची राहिली या किमान या जिल्ह्यात धार्मिक सलोखा राहिलाच पाहिजे या भूमिकेतून आम्ही गेल्या अनेक वर्ष आपापल्या स्तरावरती काम करत आलो. त्यानंतर मग असंही नॅरेटिव्ह सेट करण्यात आलं, कारण आपल्यापैकी सुद्धा अनेक जण मित्र भेटायचे, आपण सगळे हितचिंतक आहात, त्याच्यामुळे समोर बोलताना आपण सगळेजण मला म्हणायचात की सगळं ऑलवेल आहे, पण शेवटी कदाचित ते नॅरेटिव्ह सेट केलं गेलं होतं की एक विशिष्ट समाज पूर्णपणाने तिकडे, एक विशिष्ट समाज पूर्णपणाने तिकडे, अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाची ताकद असल्यामुळे तो एक संबंध मतदारांची संख्या तिकडे, आणि मग माझ्याबद्दलची अँटी इन्कम्बन्सी, असं तसं ते एक वातावरण सातत्याने त्या ठिकाणी निर्माण करण्यामध्ये आलं होतं. परंतु महायुतीतल्या सर्वच घटक पक्षाच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा प्रचंड प्रमाणावरती मेहनत घेतली. मतमोजणीला येईपर्यंत कशाला मतमोजणीला जात आहे असा सल्ला देणारेसुद्धा काही आमचे मनापासून प्रेम करणारेसुद्धा काही मुंबईहून फोन आलेले होते. आणि अलिबाग, विशेष करून अलिबाग मतदारसंघाच्या बाबतीमध्ये तर सतत सांगण्यात येत होतं की अलिबाग मतदारसंघामध्ये दावा होताच एका पक्षाचा 40,000चा, पण सर्वसाधारणसुद्धा असं सांगण्यात आलं होतं की अलिबाग मतदारसंघामध्ये 2-5 हजाराने मी पिछाडीवरती राहील, अशाच पद्धतीचं एक वातावरण किंवा एक नॅरेटिव्ह सेट या सगळ्या परिसरामध्ये केला गेला होता. परंतु आमदार महेंद्र शेठ दळवी, भाजपचे नेते, राष्ट्रवादी congress पक्ष, काँग्रेसमधील काही सहकाऱ्यांनी आम्हाला केलेली मदत, या सर्वांच्या बळावरती 19च्या विधानसभेपेक्षा जास्ती मताधिक्य यावेळेला मला अलिबाग विधानसभा मतदारसंघामध्ये मिळालं. असंही म्हटलं गेलं होतं आणि ती स्वाभाविकच आहे की शिंदेसाहेबांनी घेतलेली भूमिका आणि अजितदादांनी घेतलेली भूमिका याच्यामुळे जनतेच्या मनामध्ये आम्ही घेतलेल्या भूमिकेच्याबद्दल कमालीचा राग आहे, चीड आहे आणि त्याच्यामुळे त्याचं प्रभावीपणाने हे मतदानामध्ये दिसेल, याचा अर्थ आमच्या विरोधामध्ये मतदान होईल असंच एकंदरीत त्यावेळेला सांगण्यात आलं होतं. परंतु या मतदारसंघात ज्या परिश्रमाने वर्षभरामध्ये आमदारांनी विकास कामं केली त्याचा फायदासुद्धा मोठ्या प्रमाणावरती झाला. अलिबाग तालुक्यामध्ये सुद्धा मताधिक्य आहेच. अलिबागमधल्या जवळपास मुरुड माता जिल्हा परिषदेच्या मतदारसंघामध्ये सुद्धा मताधिक्य त्या ठिकाणी आहे आणि मुरुड आणि मग रोह्याच्या ज्या 16 ग्रामपंचायती आहेत त्यांनी तर उच्चांकच केला, त्याच्यामुळे ते मताधिक्य जवळपास 36,000च्या आसपास, 38,000च्या आसपास त्या ठिकाणी गेलं. कदाचित अल्पसंख्याक समाजातल्या मनातल्या ज्या काही भावना होत्या त्या दुरुस्त करण्यामध्ये मला किंवा आमदारांना यश आलं असतं तर हे मताधिक्य 50,000च्या पुढे सुद्धा गेलं असतं सहज, कदाचित त्याच्यापेक्षा जास्ती गेलं असतं. पण ठीक आहे, ते आम्ही आज ना उद्या दुरुस्त करण्याचा प्रयत्न नक्कीच त्या ठिकाणी करणार आहोत. आणि मला एक समाधान या गोष्टीचं आहे की समीकरणं मांडताना एका विशिष्ट राजकीय पक्षाची मतं म्हणजेच रायगड लोकसभा मतदारसंघाचा निर्णय ठरतो. म्हणजे मग यापूर्वी ठरला, 9लाही ठरला, 14लाही ठरला, 19ला ठरला, 24ला ठरला, असं जे काही सांगण्यात येत होतं ते मात्र या जिल्ह्यातल्या जनतेने आणि विशेष करून अलिबाग विधानसभा मतदारसंघातल्या जनतेने पूर्णपणाने ते चुकीचं आहे असं त्या ठिकाणी मतदानाच्या निकालाच्या नंतर स्पष्टपणाने आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तरी आम्हाला काय कोणाच्यावरती टीका टिप्पणी करायची नाही. मिळालेल्या यशाने आम्ही हुरळून जात नाही आहोत. मी त्या दिवशीच आपल्यामार्फत सांगितलं की आता आमची लक्ष आगामी येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आहे. महायुती म्हणून आम्ही या निवडणुकीला सामोरं जाऊ. त्याच्यामुळे या जिल्ह्यातील सातही जागा महायुतीच्या निवडून आणण्याच्या दृष्टिकोनातून आणि माझ्या लोकसभा मतदारसंघात 4 जागा येतात, या जिल्ह्यातील पलीकडच्या 2, ह्या पूर्ण टक्के यश कसं मिळेल याचा प्रयत्न आम्ही आता लगेचच, माझंही अधिवेशन 2 जुलैला संपतं आहे, यांचंही अधिवेशन 5 का 7 जुलैला अर्थसंकल्पीय संपतं आहे पावसाळी, आणि त्याच्यानंतर आम्ही जिल्ह्यामध्ये आणि मी राज्यामध्ये सुद्धा फिरायला त्या ठिकाणी सुरुवात करणार. तसं माझा राज्यव्यापी दौरा मंगळवारपासूनच सुरू होतो आहे नगर जिल्ह्यामध्ये, दक्षिण नगर आणि उत्तर नगर यामध्ये. दुसरा महत्त्वाचा मुद्दा की जिल्ह्यातील महत्त्वाचे विकासाचे प्रश्न आहेत. एक म्हणजे राष्ट्रीय महामार्ग. खरं तर मला त्याची पाहणी आणि आढावा बैठक घ्यायची होती, परंतु पदवीधर मतदारसंघाची निवडणुकीची आचारसंहिता असल्यामुळे मला ते काय काम म्हणजे प्रत्यक्ष पाहणी किंवा अधिकाऱ्यांची बैठक बोलवता येत नाही, पण तरीसुद्धा अधिकाऱ्यांच्या जवळ फोनवरती बोलून त्या संदर्भातली आम्ही भूमिका ताबडतोब कशा पद्धतीने ते पूर्णत्व जाईल याचा प्रयत्न करतो आहोत. दुसरा महत्त्वाचा प्रश्न या मतदारसंघात गेले अनेक वर्ष या सामनकोट धरणाच्या बाबतीमध्ये सतत मागणी केली गेली, काही नाही तर यापूर्वीच सांगितलं, पण एकनाथरावच्या नेतृत्वाखाली सरकार आल्याच्यापासून याचा पाठपुरावा आमदारी करत आले. काल उपमुख्यमंत्र्यांची आम्ही दादांची भेट घेतली, तिथूनच जलसंपदा खात्याच्या अधिकाऱ्यांच्या जवळ चर्चा केली. एक वन खात्याच्या परवानगीच्यासाठी शेवटच्या टप्प्यातला प्रस्ताव दिल्लीमध्ये आहे आणि 20 तारखेला ती बैठक आहे. त्यामुळे दिल्लीमध्ये भूपेंद्र यादव यांच्याकडे पर्यावरण खातं आहे. माझे त्यांचे खूप चांगले संबंध आहेत. मी कालही त्यांच्याजवळ फोनवरती बोललो, त्यांनी मला सांगितलं की 20 तारीख को फिर दोबारा मुझे याद दे दो ताकि मैं अधिकारियों को सूचना देकर वो तुम्हारी जो कुछ NOC हम क्लिअर करेंगे. त्यामुळे ती एकदा क्लिअर झाली की आम्ही लगेचच त्याची निविदा या ठिकाणी देऊ, वर्क ऑर्डर दिली जाईल आणि आम्ही त्याचा कामाचा शुभारंभ नक्की त्या ठिकाणी करू. तिसरा एक संवेदनशील विषय या तालुक्यातल्या 52 गावांना पाणीपुरवठा करणारा उमटे धरणाचा आहे. आमदारी सतत पाठपुरावा करत आले. मी एकेकाळी जलसंपदा खात्याची मशिनरी देऊन आपण काय गाळ काढण्याचा प्रयत्न केला, परंतु अशा पद्धतीची तात्पुरती मशिनरी देऊन त्या धरणातला गाळ फारसा निघू शकत नाही, हे मी गेल्या वर्षी का त्याच्या आदल्या वर्षी प्रयत्न करून अनुभवलं. कोणी सामाजिक संस्थांनी प्रयत्न केले असतील तर माझं त्याच्याबद्दल काही आक्षेपही नाही आणि माझी टीका टिप्पणी नाही. पण कालची जी बैठक आमदार परवा मला भेटल्यानंतर अजितदादांच्याकडे लागली, घेतली आम्ही, आणि दादांनी खूप सकारात्मक भूमिका त्या ठिकाणी दाखवली की उमटे धरणाची पूर्णपणाने गाळ काढणं, धरणाची पूर्णपणाने दुरुस्त करणं याच्यासाठीचा प्रस्ताव येत्या 4 दिवसामध्ये विभागाने तयार करावा आणि बजेटमध्ये उमटे धरणाच्या नावाने जितक्या रकमेचा प्रस्ताव येईल, माझ्या हिशोबाने 50 का 55 141 आहे त्यांनी म्हटले, पण त्याच्यात दोन पार्ट होतील.
141 टोटल आहे आणि त्याच्यातले पार्ट दोन पार्ट
त्याच्यातला जो प्रस्ताव धरणाच्या पूर्णपणाने गेटच्या दुरुस्तीपासून खुली करण्याच्यापर्यंत, म्हणजे एकदाच गाळ काढण्याच्या हिशोबातून आणि त्याची साठवण क्षमता वाढेल आणि त्या धरणाची दुरुस्ती याच्यासाठी जेवढ्या रकमेचा प्रस्ताव येईल तेवढी सगळी रक्कम बजेटमध्ये देण्याचा काल मी आणि आमदार आणि माझे भास्कर पाटील होते, शिवसेनेचे नेते होते, माझे पक्षाचे काय होते, आम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी मांडला आणि ते त्या ठिकाणी काम मार्गी लागेल.
दुरुस्त.
आपल्याला कल्पना आहे की रेवस रेड्डी किंवा आगरदांडा तुरमाडी या सगळ्या पुलाची निविदा निघालेल्या आहेत, तर त्याची कामं आता काही पुढच्या दिवसामध्ये सुरू होतील. तिथे कुठे वना खात्याची अडचण असं मला समजलं तर ती पण बैठक आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत, जेणेकरून त्याचाही उलगडा त्या ठिकाणी निश्चितपणाने होऊ शकतो आहे. अजून महत्त्वाचे प्रश्न बरेच आहेत. तर मेडिकल कॉलेज पूर्णत्वास नेणं, युनानी कॉलेज सुरू करणं. महत्त्वाचा मुद्दा आम्ही म्हणतो की कालच मी वर्तमानपत्रात किंवा आपल्यापैकी अनेक जण लिहित आले होते की जिल्हा परिषदची इमारत धोकादायक आहे असं अलिबाग नगरपालिकेने पण सांगितलं आणि वस्तुस्थिती खरी आहे. पण जिल्हा परिषदच्या इमारतीला पूर्णपणाचा निधी मिळावा म्हणून या जिल्ह्यातील आम्ही सगळे आमदार म्हणजे भाजप, shivsena, राष्ट्रवादी congress आणि मी स्वतः खासदार, कारण मी आता काय महायुतीचा खासदार आहे, आम्ही दादांशी चर्चा केली, काल आम्ही माहिती घेतली तर 88 कोटी रुपयाचा प्रस्ताव तो आता सार्वजनिक बांधकाम खात्याकडे प्रमासाठी आहे. दादाने आम्हाला हे आश्वस्त केलं की पुढच्या 5-6 दिवसामध्ये तुम्ही ती प्रमा आणून दिलीत तर आम्ही ताबडतोब त्यालाही सगळी रक्कम, म्हणजे जिल्हा परिषदची प्रशासकीय इमारत, त्यालाही पूर्णपणाची रक्कम देण्याचं दादाने आश्वासित केलं आहे. त्यानंतर महत्त्वाचा मुद्दा आपला जिल्हा रुग्णालय आहे. जिल्हा रुग्णालयाची अवस्थासुद्धा खूप वाईट आहे, तोही मुद्दा आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आमदारांच्यावरती आम्ही जबाबदारी सोपवली की त्यांनी आणि भरत शेटनी डॉक्टर तानाजी सावंत यांच्याजवळ ताबडतोब बोलावं आणि तानाजी सावंत म्हणजे ते खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्या विभागाने जर काही प्रस्ताव अर्थ खात्याकडे दिला तर त्याही इमारतीला लागणारा 100% निधी देण्याचं दादाने आश्वासित केलेलं आहे. दिल्लीमध्ये ज्यावेळेला मुख्यमंत्री शिंदेसाहेब, देवेंद्रजी, दादा, मी, आम्ही 2 दिवस बसलो होतो, माझ्या निवासस्थानी पण आम्ही बसलो होतो, आपल्यापैकी काहींनी पाहिलं असेल. त्यावेळेला आम्ही या संबंध पुढची निवडणुकीची रणनीती याच्यावरती चर्चा केली आणि विकास कामाच्या संदर्भामध्ये सुद्धा प्रामुख्याने आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली. आणि त्या दृष्टिकोनातून रायगड जिल्ह्याचा सुद्धा आम्ही एक आराखडा तयार करणार आहोत पंचवार्षिक तातडीने करायचा, एक वर्षात, जशी जिल्हा परिषदेची इमारत असेल, जिल्हा रुग्णालय असेल, सामरकुंड धरण असेल, उमट्या धरणाचा प्रश्न असेल, पेणमधल्या पिण्याच्या पाण्याचा असेल, म्हणजे भरत शेठच्या मतदारसंघातला काही प्रश्न येईल, पलीकडे विनय नातूंच्या मतदारसंघातला काय म्हणजे गुहागरचा तिकडचा काय प्रश्न येईल, दापोलीमधला काय असेल, रवी शेठजवळ आजपर्यंत काय चर्चा केली त्यांच्या मतदारसंघातील काय असतील, या सगळ्या कामांना गती देण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत. मला विश्वास आहे की राज्यातील तिन्ही नेते eknath shinde साहेब, देवेंद्रजी, अजितदादा आमच्या जिल्ह्याच्या विकासासाठी आम्हाला पूर्णपणाची साथ त्या ठिकाणी देतील. मी मगाशी आभार मानले, आता पुन्हा एकदा आपल्यामार्फत shivsena, भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी, त्याच्यानंतर मग मनसे, RPI, Rasap हे सर्वच घटक यांचेसुद्धा मी मनापासून त्या ठिकाणी आभार मानतोच. त्याचबरोबर ती कार्यकर्त्यांनी जी प्रचंड मेहनत घेतली, बूथ लेवलच्या कार्यकर्त्यांनीसुद्धा, त्याच्यामुळेच हे यश त्या ठिकाणी होऊ शकलं. कारण मतदानाच्या टक्केवारीच्या कमी झाली थोडीशी, त्याच्यामुळे सुद्धा कमी झालेली टक्केवारी कोणाच्या पथ्यावर असं तसं अशी सगळी गणितं, कारण ते 7 तारखेला मतदान झालं आणि मतमोजणी 4 तारखेला, म्हणजे अख्खा महिना हे सगळं चालवण्यासाठी हे मिळालं होतं. चालवण्यासाठी म्हणजे आम्ही सातसंख्येत होतो का असं नाही की दुसरंच काय म्हणत होतं, कारण कोणालाच यावेळेला का अंदाज येत नव्हता की मतदार नेमकं जाऊन काय करेल. पण मी सांगितल्याप्रमाणे आमच्या सगळ्या पक्षाच्या नेत्यांनी घेतलेली मेहनत, त्याचा तो फायदा त्या ठिकाणी झाला. देवेंद्रजी दौऱ्यावरती आले, त्यांनी पेणला सभा घेतली, तिथे एक असा हे सेट झाला म्हणजे प्रचाराचा, अतिशय चांगली सभा देवेंद्रजीची त्या ठिकाणी झाली. उदय सामंत, रवींद्र चव्हाण या सर्व नेत्यांची मदत मिळाली. माझ्या पक्षाच्या नेते आहेत, मुश्रीफ आले होते, धनंजय मुंडे होते, पण विशेष करून सारे आमदार म्हणजे भरत शेठ, रवी शेठ, महेंद्र शेठ, हे 3 शेठ आहेत. मग तिकडं योगेश शेठ, डॉक्टर नातू, हे सगळ्यांनी ज्या एकोप्याने काम केलं, कुठेही प्रचारामध्ये कोणी कोणाच्यावरती अजिबात कुरघोडीचा विषय सोडाच, पण कोणाच्याबद्दलचा समज गैरसमजसुद्धा निर्माण न करता ज्या एकोप्याने काम केलं, कारण पहिल्यांदाच आम्ही एकत्रित येतो आहोत, अशा वेळेला इतका एकोपा खालच्या स्तरावरती निर्माण करणं ही सुद्धा एक तऱ्हेची कसोटी त्या ठिकाणी होती. आणि त्या कसोटीमध्ये आम्ही सगळेजण उत्तीर्ण झालो, म्हणूनच 82,000चं मताधिक्य, चांगल्यापैकी मताधिक्य म्हणतात, असं कोण म्हणू शकत नाही. निसटता विजय, निसटता विजय, हातातून विजय गेला असं काही नाही, ठाकून ठोकून असं असं पूर्णपणाचा विजय त्या ठिकाणी सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून मिळाला. माझं उद्दिष्ट पुढच्या 5 वर्षामध्ये जिल्ह्यातल्या पायाभूत सुविधा, मच्छीमारांच्या सहित, दळणवळणाच्या सहित आणि काय उद्योग सरकारच्या माध्यमातून आणणं, रोजगाराची निर्मिती करणं, पर्यटनावरती आधारित रोजगाराची निर्मिती करणं आणि त्याचबरोबर ती मुंबई गोवा रस्ता आणि मग सागरी महामार्ग जो अलिबाग तालुक्यापासून सुरू होतो तो किमान माझ्या लोकसभा मतदारसंघाच्या एंडपर्यंत म्हणजे गुहागरच्या जयगडच्या टोकापर्यंत, पुढे राणेसाहेब आहेतच नेते, ते त्यांच्यामध्ये बघतील, रवींद्र चव्हाण साहेब बघतील, तो पूर्णत्वास देणं, ग्रीनफील्ड एक्सप्रेसवे अलिबाग विरार वसई विरार अलिबाग मल्टी कॉरिडॉर आहे, याच्यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, काही भूसंपादनाचे आहेत, पण त्याच्यामध्ये सुद्धा अन्य काही गोष्टी करणं. रेल्वेचे प्रश्न आहेत, पेणचे काय आहेत, रोह्याचे आहेत, माणगावचे आहेत, खेडचे आहेत, महाडच्या रेल्वेचा सुद्धा मुद्दा आहे. असे रेल्वेच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सुद्धा त्या ठिकाणी प्रयत्न करणं हा एक उद्दिष्ट आहेच. मागे मी एकदा आपल्याला म्हटलं होतं की मी दिल्लीला जाऊन आल्यावर भाषणामध्ये पण बोललो होतो, RCFचा मुद्दा प्रकल्पग्रस्तांचा आमदार सतत मांडत आले. आम्ही एक राजकीय चर्चा चालू असतानाच पहाटे 3 वाजता मी मुद्दा हा अमितभाईंजवळ मांडला. आता दिल्लीला ज्यावेळेला अधिवेशन 24ला सुरू होईल त्याला पहिल्या 2-3 दिवसातच आता त्या खात्याचे मंत्री बदललेत, त्यावेळेला मनसुख मांडवीय होते, आता पेट्रोलियम रसायन काहीतरी दुसऱ्या मंत्री महोदयांकडे आहे, नड्डांकडे आहे.
JP Nadda.
हां, मग काय अमितभाई आणि त्यांचं रूम पार्लमेंटमध्ये बाजू जे पत्रकार परिषद आयोजित केली याला उपस्थित असलेले माझ्या विजयाचे एक महत्त्वाचे शिल्पकार अलिबाग मुरुड रोह्याचे आमदार महेंद्र शेठ दळवी, माझे निवडणूक प्रतिनिधी हर्षल पाटील, आमदार अनिकेत, विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष अमित नाईक, आमचे तालुक्याचे पक्षाचे अध्यक्ष, माझे जिल्ह्याचे सरचिटणीस, आपण सर्व पत्रकार मित्र, वाहिन्यांचे प्रतिनिधी आणि मित्रांनो, आपल्या सर्वांचं मी सुरुवातीलाच मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. 4 तारखेला अलिबागला मतमोजणीच्या दिवशी आपली भेट झाली, परंतु ती अतिशय थोडी घाई गर्दीत स्वाभाविक निवडणुकीचा निकाल लागला असल्यामुळे संबंध जिल्ह्यातील उत्स्फूर्तपणाचं वातावरण त्या ठिकाणी असल्यामुळे फारसा संवाद करता आला नाही.